हॅलो, बघितली आपण आज दुसरी मॅच, निराशाजनक पराभव झाला. पहिली मॅच झाल्यानंतर मी काही प्रश्न निर्माण केले होते, ते म्हणजे हे की ज्या दिवशी <clears throat> AbhishekSharma, HardikPandya किंवा TilakVarma हे खेळणार नाही त्या दिवशी आपली बॅटिंग एक्सपोज होईल आणि आज ते झालं. निराशाजनक पराभव झाला. भरपूर प्रश्न अजूनही उपस्थित आहेत आणि त्याचे उत्तर मला वाटत नाही भेटेल म्हणून. बोलूयात त्या सगळ्या प्रश्नांवरती आणि आज जी मॅच झाली त्याबद्दल. सगळ्यात पहिले टॉस टॉस आपण जिंकला. SuryakumarYadav ने बॉलिंग घेतली. मला वाटलं ड्यू वगैरे असेल आणि त्याचा विचार करून आपण बॉलिंग घेतली आणि चेस करायचं आपण ठरवलं होतं. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. बट आज वेगळं हे झालं की क्विंटन डिकॉकनी मागच्या मॅच ज्या चुका केल्या मागच्या मॅचमध्ये त्याच्यातून त्यांनी काही शिकवण घेतली आणि या मॅचमध्ये इम्प्रूव्हमेंट केलं. पॉवर प्लेमध्ये विकेट भेटल्या नाही फास्ट बॉलरला, स्पेशली अर्शदीप सिंग, JaspritBumrah. अर्शदीप सिंगचा आज दिवसच नव्हता असं म्हणता येईल, कारण वाईट किती एका ओव्हरमध्ये सात वाईट फेकले. आज दिवस नव्हता, आज म्हणू शकतो अर्शदीपचा एक one bad day, we can consider that. त्याच्यासोबत आहे JaspritBumrah. मी ही सिरीज सुरू होण्याच्या आधी एक प्रिव्ह्यूमध्ये म्हटलं होतं की JaspritBumrah कसं परफॉर्म करतो या गोष्टीवर खूप काही डिपेंड राहील. ही सिरीजच ही सिरीजच नाही, त्यासोबत येणारा पुढचा जो टी ट्वेंटी वर्ल्ड कप आहे तो सुद्धा, कारण दोन हजार पंचवीसमध्ये जसप्रीत बुमराच्या मला वाटतं काहीतरी दहा इनिंग्स आहेत, बारा विकेट्स आहेत. ॲव्हरेज इकॉनॉमी हे मागच्या दोन वर्षापेक्षा त्याचे जास्त झालं आहे. ॲव्हरेज पण जास्त झाला, इकॉनॉमी रेटसुद्धा जास्त आहे मागच्या दोन वर्षापेक्षा. तेवीस आणि चोवीसमध्ये जो परफॉर्मन्स होता त्याच्यापेक्षा म्हणजे कमी परफॉर्मन्स देतो आहे JaspritBumrah. इकॉनॉमी रेट त्याचा वाढला आहे, ॲव्हरेज त्याचा वाढला आहे, विकेट त्या मानाने कमी झाल्या आहेत. मी म्हणतोय की इंजरी झाल्यानंतर आपल्याला जसा JaspritBumrah पाहिजे तसा JaspritBumrah दिसत नाही. आज सोशल मीडियावरती तेच चालू आहे की अर्शदीप सिंगचा एक बॅड डे, जसप्रीत बुमराचा सुद्धा एक bad day, one bad day. पण असाच एक काही बॅड डे जसप्रीत बुमराचा एशिया कपमध्ये आला होता पाकिस्तान विरुद्ध. चौवेचाळीस रन दिले होते त्यांनी चार ओव्हरमध्ये. तेव्हा पण लोक म्हटलं होते की वन बॅड डे. सहा महिन्यामध्ये जसप्रीत बुमराचे हे दोन बॅड डे आलेत. एशिया कपमध्ये जिथे सातव्या नंबरची टीम, आठव्या नंबरची टीम, नवव्या नंबरची टीम खेळत होती आपल्यासोबत आणि आपण number one T twenty team आहे, त्यांच्यासमोर जसप्रीत बुमराचा काय परफॉर्मन्स बघून घ्या, उत्तरं कळून जातील. सगळेजण म्हणतायत की नाही जसप्रीत बुमराला खूप सावध पद्धतीने खेळतायत, ते त्याच्यावर अटॅक करत नाही आहे, पण बाकीच्या प्लेयरांवर अटॅक करतायत, बाकीच्या बॉलर्सवर अटॅक करतायत, त्याच्यामुळे त्यांना विकेट भेटतायत. मला तसं वाटत नाही. मला असं वाटतं की जसप्रीत बुमराचा जो बॉल आहे, जो टप्पा आहे, तो समोरच्या टीमने घेरून घेतला आहे. त्यांना माहिती आहे की JaspritBumrah ह्याच टप्प्यावर बॉल टाकेल. आजच उदाहरण जर घेतलं, यॉर्कर दुसऱ्या ओव्हरमध्ये दोन यॉर्कर अटेम्प्ट केले ते जसप्रीत बुमराहने. पहिला मला वाटतं कमरेच्या हाईटवरती आलता, वाचला तो थोडक्यात, नाही तर तो नो बॉल झाला असता. आणि त्याच ओव्हरमध्ये शेवटचा बॉल लो फुल टॉस पडला. कॉमेंटेटर सहज म्हणून गेले की यॉर्कर मिस झाला, पण मला वाटतं यॉर्कर मिस नाही झाला, यॉर्कर पडतच नाही आहे. सेम तीच चुकी झाली ती अठराव्या ओव्हरमध्ये. पाच फुलटॉस, ऑलमोस्ट चार का पाच फुलटॉस टाकलेत. एक जो बॉल डॉट गेला तो तो बाउन्सर डेव्हिड मिलरला टाकला होता. JaspritBumrah क्लिअरली शो होते की बॉल पडत नाही आहे, फुलटॉस पडतोय, स्टम्पच्या बाहेर पडतोय, रन येत नाही आहेत. म्हणजे रन जसं आपण म्हणतो की नाही JaspritBumrah बॉल टाकेल तर रन येणारच नाही, पण रन येत आहेत. लेग बाय असो, वाईड असो, बावीस वाईड, बावीस एक्स्ट्रा रन दिलेत आज आपण. तर हेही कन्सर्न, JaspritBumrah जर पॉवर प्लेमध्ये विकेट घेणार नाही आणि जर त्याला सावध पद्धतीने सावधरित्या जर सगळे खेळणार असेल तर मग समोरच्या जो त्याच्यासोबतचा बॉलर आहे त्याला विकेट घ्यावं लागेल. आणि आज अर्शदीपने विकेट घेतली नाही. दोनशे रन बोर्डवर लावले साऊथ आफ्रिकेने. असो, बोलूयात पुढे. त्याच्यानंतर VarunChakaravarthy VarunChakaravarthy एक चांगला bowler, number one T twenty bowler त्याच्यामुळेच आहे. आल्या आल्या त्यांनी रिझा हेंड्रिक्सला आउट केलं. त्याच्यानंतर एडन मार्क्रम मला वाटतं अडकला होता कुठंतरी, पण त्याला ते दोन सिक्स जे त्यांनी वरुण चक्रवर्तीला मारले आणि त्याच ओव्हरला आउट झाला, तिथं त्यांनी कुठे स्ट्राईक रेट वाढवला. त्याच्यानंतर डिवॉल्ड ब्रेविस आला. डिवॉल्ड ब्रेविस मला वाटतं खेळत होता, बट अगेन तो तसा त्या लयमध्ये दिसला नाही जसं आपण त्याला बघतो I P एलमध्ये. त्या दरम्यान QuintonDeKock, जे मी म्हटलो JaspritBumrah आणि अर्शदीप सिंग यांच्यावरती अटॅक केला आज त्यांनी. लाईन सोडून इकडे येत होता, शफल करत होता आणि जो त्याचा फेवरेट शॉट आहे square leg, mid wicket, fine leg, त्याला टार्गेट करत होता. तिथं सिक्स पण मारले त्यांनी, नाईन्टी रन काढले. त्याला जितेश शर्माने एक फास्ट स्टम्पिंग म्हणू शकतो त्याच्यात आउट केलं, बिचाऱ्याची हंड्रेड हुकली, बट नाईन्टी रन त्यांनी काढले ऑलमोस्ट टू हंड्रेडच्या स्ट्राईक रेटने. आणि तोच एक फरक होता भारतीय टीमची बॅटिंग आणि साऊथ आफ्रिका टीमची बॅटिंग. त्यांच्यामध्ये पण मधले दोन तीन प्लेअर काही खेळले नाही, आपले पण दोन तीन प्लेअर खेळले. आपल्या बॅटिंगवर नंतर ते आधी बॉलिंग बॉलिंगवर बोलूया. जसं मी म्हटलं की HardikPandya पहिल्या मॅचला चालला, आज बॅट डे होतं, बॉलिंगमध्ये सुद्धा बॅटिंगमध्ये सुद्धा. अक्षर पटेलने चांगली बॉलिंग केली. मला वाटतं शिवम दुबेनी जे दोन ओव्हर टाकले, अठरा रन दिले, तिथं कुठे थोडंसं खेळ कमी झाला. त्याच्यासोबतच मध्ये तीन विकेट जिथे जितेश शर्मानी क्विंटन डिकॉकला आउट केलं होतं आणि डिवॉल्ड ब्रेविस आउट झाला होता.
तिथे एक दोन तीन ओव्हर थोडासा गेम स्लो झाला होता. बट अगेन तेच मी म्हटलं, अठराव्या ओव्हरमध्ये सोळा सतरा रन, अर्शदीप सोळा सतरा रन, परत अठरा रन शेवटच्या ओव्हरमध्ये. जसप्रीत बुमराहची बॉलिंग जी मला वाटतं कन्सर्न होतो आहे. वर्ल्ड कप येतं आहे, सव्वीसचा वर्ल्ड कप आणि सत्तावीसचा वर्ल्ड कप आहे. जर आपल्याला जिंकायचं असेल JaspritBumrah परत तसा परफॉर्म कर करताना बघावं लागेल, कारण टेस्टमध्ये सुद्धा शेवटच्या टेस्टमध्ये साऊथ आफ्रिकेविरुद्ध बत्तीस ओव्हर फर्स्ट इनिंगमध्ये, सहा ओव्हर सेकंड इनिंगमध्ये, अडोतीस ओव्हर टाकून त्यांनी फक्त दोन विकेट घेतल्या होत्या. तर तो किती फॉर्ममध्ये किती नाही माहीत नाही, बॉलिंग कोच काय करतोय माहीत नाही, त्याच्यावर पण बोलूयात. पण अशी आपली बॉलिंग झाली. ओव्हरऑल टू हंड्रेड प्लसचं टार्गेट दिलं. मला वाटत होतं की हे चेस करणं थोडंसं अवघड जाईल. बॅटिंगवर येऊयात आपल्या. बॅटिंग आली, मला एकच गोष्टीची भीती होती, ShubmanGill. मी थंबनेलमध्ये लिहिलं पण आहे की शुभमन शुभमन गिलला टेस्ट आणि वन डेमध्येच कॉन्सन्ट्रेट करायला हवं. टी ट्वेंटीमध्ये मला वाटतं त्याची जागा पण बनत नाही आणि त्याला का बरं ॲड केले माहीत नाही. एक गोष्ट सांगतो, दोन हजार चोवीसचा जो टी ट्वेंटी वर्ल्ड कप झाला तिथे बॅकअप ओपनर म्हणून यशस्वी जयस्वाल होता, तिथे ShubmanGill त्या टीममध्येच नव्हता. अचानक ShubmanGill टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये येतो आणि डायरेक्ट व्हाईस कॅप्टन बनतोय. यशस्वी जयस्वाल जो सिलेक्ट झाला होता त्याला ते चान्स भेटला नाही, तो त्या सेटअपमध्येच नाही, प्ले म्हणजे फिफ्टीनच्या टीममध्ये सुद्धा नाही आहे. काय चालू आहे मला माहीत नाही. आणि जसा ShubmanGill आला आहे परफॉर्मन्स तसा आलेला नाही. मागच्या पंधरा सोळा मॅचेसमध्ये त्याची फिफ्टी नाही आहे. AbhishekSharma अभिषेक शर्मावरती लोक म्हणतात की नाही त्याचा खेळ तसा आहे, आज आठ आठ बॉल सतरा रन, आठ बॉल सोळा रन काढले, ठीक आहे, बट गोष्ट तीच आहे, ती रिस्क घेऊन जर खेळत असेल तर कधी ना कधी विकेट जाणार. दोन्ही मॅचमध्ये दिसलं आहे. होप तीन मॅच आहे, तीन मॅचमध्ये एखादी फिफ्टी किंवा एखादी हंड्रेड येईल आणि परत आपण डॉमिनेट करून मॅच जिंकूयात. Let see AbhishekSharma कसा अप्रोच होतो. त्याच्यानंतर जी सगळ्यात चुकीची गोष्ट झाली जी मला मुळीच नाही पटली ती म्हणजे अक्षर पटेल. अक्षर पटेल वन डाऊन आला, पहिलाच बॉल जो त्यांनी लॉफ्ट केला, बॅट आणि बॉलच्या मध्ये गॅप होता, तिथं मला दिसलं की अक्षर पटेल पहिल्याच ओव्हरला होता. कधी आला कधी झालं असं की अक्षर पटेल टी ट्वेंटीमध्ये पहिल्याच ओव्हरमध्ये बॅटिंगला आलाय, बॉल स्विंग होतोय, म्हणजे माहीत नाही. राईटी लेफ्टी कॉम्बिनेशनमध्ये तुमच्याकडे TilakVarma होता जो तीन नंबरवर चांगला खेळतो, तीन नंबरवर त्याचे हंड्रेड्स आहेत. SuryakumarYadav वर येऊयात, पण अक्षर पटेल एकवीस बॉल एकवीस रन, माहीत नाही. गौतम गंभीरवरच्या कोचिंगवर क्वेश्चन मार्क्स येणार म्हणजे येणार. तो काहीतरी वेगळं त्याच्या डोक्यात चालू आहे. जे चांगलं आहे ते चांगलं तसंच कंटिन्यू न करता त्याच्यात काहीतरी वेगळं करायला जायचं आणि ते वेगळं केल्यावर मॅच हारतो आणि मॅच हारल्यावरती मग काहीतरी एक्सक्युजेस द्यायचे. इंडियन क्रिकेट फॅनला ते पटत नाही आणि सोशल मीडियावरती गौतम गंभीरला खूप ट्रोल केलं आहे, खूप क्रिटिसाइज केलं आहे. मी अजून क्रिटिसाइज तसं केलेलं नाही आहे, कारण मला वाटतं की त्याचं इंटेन्शन चुकीचं नाही आहे, बट ते गोल किंवा ते ध्येय पूर्ण करण्यासाठी जो मार्ग त्यानं धरला आहे किंवा जो मार्गाचं सिलेक्ट केला आहे ना, तो मार्ग चुकीचा आहे. एक्सपेरिमेंट करणं, फ्लेक्झिबिलिटी ठेवणं. अक्षर पटेल आला, उद्या हर्षित राणा येऊन जाईल. जसं मला वाटतं अर्शदीपनी एक चौका मारला पॉईंटच्या बाजूने, काय माहिती पुढच्या मॅचला तुम्हाला अर्शदीपसुद्धा दिसू शकतो वन डाऊन. आणि गौतम गंभीर, SuryakumarYadav म्हणतील की आम्हाला फ्लेक्झिबिलिटी पाहिजे, लेफ्ट हँडेड पाहिजे, जो बॉलिंग पण करून घेईल. म्हणजे एक्सक्युजेस माहीत नाही काय देऊ शकतो गौतम गंभीर. त्याच्यानंतर येऊयात SuryakumarYadav. SuryakumarYadav post match प्रेझेंटेशनमध्ये जे म्हटला ते पाहून मला वाटलं की अजून आम्ही शिकतोय म्हणे. नव्वद इनिंग झाल्यात, ऑलमोस्ट साठ सत्तर इनिंग झाल्यात. बॉलिंगबद्दल पण तो बोलला की आमचे बॉलर शिकतील. नव्वद शंभर शंभर विकेट आहेत बॉलरच्या, त्यांना अजून शिकायची आवश्यकता आहे. आणि बॅटिंग परफॉर्म मी मागे पण म्हटलो होतो की SuryakumarYadav ॲज अ कॅप्टन चालतोय, पण SuryakumarYadav ॲज अ बॅट्समन पूर्ण फ्लॉप आहे. मागच्या पंधरा मॅचमध्ये एकसुद्धा फिफ्टी नाही. आणि आऊट झाल्यावरतीच एक एक्सप्रेशन, आणि मला ही गोष्ट कळली नाही, आऊट झाल्यावरती बॅटचा एज लागतोय, किपरच्या हातात जातोय, सूर्यकुमार यादवला ते कळालं नाही का? कॉन्फिडन्स बॅटिंग करताना सूर्यकुमार यादवच्या चेहऱ्यावरती दिसत नाही आहे. तो ते एक्सप्रेशन लपवत, म्हणजे एक्सप्रेशन आणि एक्सप्रेशनवरून एक किस्सा सांगतो. एक लहान मुलगा असतो. लहान मुलगा जेव्हा त्याच्या घरी लाईट चालले जाते, तो एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये जातो, तेव्हा तो काहीतरी गाणे म्हणत जातो, शिट्ट्या वाजवत जातो, जोरजोरात टाळ्या वाजवत जातो किंवा असं काहीतरी असं करत जातो ज्याच्याने तो दाखवत असतो की मी घाबरलेलो नाही आहे लाईट गेल्यावरती. तर तसेच काही एक्सप्रेशन SuryakumarYadav देतोय. जसं तो लहान मुलगा लाईट गेल्यावरती या रूममधून त्या रूममध्ये जाताना काहीतरी गाणे म्हणत जातो, शिट्ट्या वाजवत जातो, हसत जातो, जोक क्रॅक्स करत जातो.
कारण तो आतून घाबरलेला असतो पण तो दाखवत नाही. तसेच काही एक्सप्रेशन SuryakumarYadav देतोय ग्राउंडवरती, आऊट झाल्यावरती. माहीत नाही ते किती योग्य आणि किती अयोग्य, पण बॅटिंग फ्लॉप झाली आहे. आशा आहे की पुढच्या तीन मॅचमध्ये करेल, नाही गेलं तर मग क्वेश्चन मार्क तर येणारच. कारण अजून एक हिंट देऊन टाकतो मी की सूर्यकुमार यादवची न्यूझीलंडमध्ये एक हंड्रेड आहे, त्या मॅचचा कॅप्टन HardikPandya आहे. दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपनंतर हार्दिक पांड्याला तुम्ही बाजूला ठेवून सूर्यकुमार यादवला कॅप्टन्सी दिली, तिथूनच सूर्यकुमार यादवचा बॅटिंग परफॉर्मन्स घसरला आहे आणि तो वरती येतच नाही. इतका घसरला आहे की आता सध्या मला वाटतं नवव्या नंबरवर येतो बॅटिंगमध्ये, रँकिंगमध्ये. तो SuryakumarYadav जो एकेकाळी एक नंबर होता तो नऊ नंबरवर आहे. ॲव्हरेज स्ट्राईक रेट दोन्ही घसरले. आणि जर हे म्हणत असेल की मी कॅप्टन्सी करतोय, तर आज ते पण बघितलं, गौतम गंभीर डगआउटमधून, पवेलियनमधून सांगू लागला बॉलिंग कर सांगत होता. म्हणजे एका प्रकारे कोचिंग ड्रेसिंग रूममधूनच होत होती. कॅप्टन्सी आणि कोच एक एकमेकांना सहाय्यक असतात. आज बघितलं की, आणि सगळ्यांना माहिती गौतम गंभीरच सगळे स्ट्रॅटेजी ठरवतो, SuryakumarYadav ती फक्त ग्राउंडवरती येऊन इम्प्लिमेंट करतो. तर किती प्रोॲक्टिव्ह आहे SuryakumarYadav कॅप्टन माहीत नाही. जिंकतोय आम्ही, सिरीज जिंकतोय म्हणून सूर्यकुमार यादवच्या चुकांना आम्ही माफ करतोय, पण ते जास्त दिवस चालणार नाही. कारण आज तीन बॅट्समन SuryakumarYadav, AbhishekSharma आणि ShubmanGill हे जर प्रत्येक वेळेस पहिले तीन ओव्हरमध्ये चार ओव्हरमध्ये आऊट होणार असतील तर मग अवघड आहे. भारतात परत एखादा वर्ल्ड कप आम्ही गमावून बसलो आणि तिथं गौतम गंभीर, SuryakumarYadav येऊन काही असे एक्सक्युजेस देतील की आम्ही शिकतोय आणि आता आम्ही खूप शिकलो आणि दोन हजार अठ्ठावीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये आम्ही त्याला इम्प्लिमेंट करू. याच्यापेक्षा मोठा जोक माहीत नाही मला. ठीक आहे, त्याच्यानंतर हार्दिक पांड्यावर बोलू. HardikPandya आज आज टचमध्येच नव्हता, ना बॉलिंगमध्ये ना बॅटिंगमध्ये. तो प्रयत्न करत होता पण कनेक्ट नव्हता होत. TilakVarma TilakVarma मला वाटतं ह्या टीममध्ये एक असा प्लेअर आहे की जो बेस्ट आहे. त्याला तुम्ही नंबर चेंज करा, टॉप ऑफ the order पाठवा, सहाव्या नंबरवर पाठवा, तो तुम्हाला रन करून देईल. फक्त माझी एकच विनंती की तिलक वर्मासोबत तुम्ही एक एक अशी अप्रोच ठेवा की बाबा नाही यार, याला आम्ही कधी काढणार नाही. त्याला एक सिक्युअर वातावरण द्या आणि त्याला सांगा की बाबा तू तुझा नॅचरल खेळ खेळ. आज पण मला वाटत होतं की HardikPandya आणि तिलक वर्माची पार्टनरशिप जर चांगली झाली असती, अल्दो ती फिफ्टी वन रनची झाली, ती फिफ्टी प्लस झाली, पण हार्दिक पांड्याचा स्ट्राईक रेट शंभरपेक्षा कमी होता. तर तिथंच गेम झाला. पंधरा मला वाटतं आठ ओव्हरमध्ये काहीतरी एकशे वीस एकशे सव्वीस रन पाहिजे होते. पंधरा सोळाचा रिक्वायर रेट होता, नाही जमला, ते अशक्य आहे, रोज रोज तो होऊन ते शक्य नाही. त्याच्यानंतर जितेश शर्माला जितेश शर्माचा एक बॉल स्टंपला लागून गेला, वाचला. जे काही पंधरा सतरा बॉल खेळायला मला वाटतं ठीक आहे, चांगले रन काढले, पण त्याच्यापेक्षा जास्त अपेक्षा होती. जिथं इकॉनॉमी रेट किंवा रिक्वायर रेट हा सोळा सतराचा आहे, तिथं तुम्ही एका ओव्हरमध्ये दहा आणि बारा काढताय, तर ठीक आहे, जस्टिफाय नाही करतायत, पण ओके, अर्ली स्टेजेस आहेत. न मला वाटतं सात आठ मॅचेसच खेळल्या टी ट्वेंटीमध्ये, इंटरनॅशनलमध्ये, शिकत जाईल, बघूयात. ShivamDube दोन बॉल एक रन, वेळ चालली गेली होती तोपर्यंत, म्हणजे अठरा रन बावीस रन एका ओव्हरला आल्याला मारणं शक्य नाही आणि शिवम दुबेची चुकी पण नव्हती त्याच्यात. कारण वरती अक्षर पटेलनी शंभरच्या स्ट्राईक रेटने एकवीस बॉल एकवीस रन, HardikPandya मला वाटतं तेवीस बॉल एकवीस रन, तिथंच गेम संपला होता. ऑलमोस्ट तेवीस आणि एकवीस चौवेचाळीस बॉलमध्ये चाळीस पंचेचाळीस रन असतील दोनशेच्या चेसमध्ये, तर खालच्या बॅट्समनवर प्रेशर येणारच. तसंच झालं, ShivamDube पण आऊट झाला. त्याच्यानंतर तो जो मी म्हटलं अर्शदीपने जो चौका मारला पॉईंटच्या बाजूने, तो बेस्ट होता. तो चौका मारून तो पण आऊट झाल्यानंतर तर बॉलरच होते, त्यांच्याबद्दल बॅटिंगच्या बाबतीत बोलणं चुकीचं ठरेल. अशी आपली इनिंग होती. शेवटची इनिंग, शेवटची विकेट ही TilakVarmaची होती. TilakVarma चांगला खेळला, पण मला वाटतं कोणी त्याला तशी साथ दिली नाही आणि नाही तर थोडं इंटरेस्टिंग झालं असतं. फिफ्टी वन रनांनी हारलो आहे, मला वाटतं थोडं क्लोज गेलो असतो अजून ट्वेंटी ट्वेंटी टू, तर म्हणू शकतो की नाही यार रोमांचक मॅच झाला, पण हे एकतर्फीच मॅच म्हणू शकतो. क्वेश्चन भरपूर आहेत. गौतम गंभीरची कोचिंग, जसं मी म्हटलं, फ्लेक्झिबिलिटी खरं पाहिजे का? TilakVarma पॉझिटिव्ह आहे, येस पाहिजे आपल्याला तो. पॉझिटिव्ह साईड्समध्ये TilakVarma, VarunChakaravarthyची बॉलिंग, जेव्हा पण म्हणजे पॉवर प्लेमध्ये फास्ट बॉलरचे विकेट घेणार आहे तर VarunChakaravarthy आहेच. TilakVarma बेस्ट आहे. मला वाटतं अक्षर पटेलला तुम्ही एक रोल द्या, पाचव्या किंवा सहाव्या नंबरवर त्यांनी खेळलं पाहिजे. वन डाऊन डिफिकल्ट आहे, मला वाटतं कधी खेळला आहे का नाही माहीत नाही, बट खूप डिफिकल्ट आहे. Let's see, बघूयात पुढच्या मॅचमध्ये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माझी इच्छा आहे की जे मी फुटेज बघितले काही, संजू सॅमसन डगआउटमध्ये बसलेला होता, त्याच्या चेहऱ्यावरती विचार म्हणजे दुःख होते साहजिक आहे. ओपनिंगमध्ये तीन सेंचुरी करून सुद्धा त्याला तुम्ही खाली बसवलंय का? कारण शुभमन गिलला जागा द्यायची. ShubmanGill तसा परफॉर्म करतोय नाही करते. Let's see, पुढच्या मॅचमध्ये काही स्ट्रॉंग डिसिजन घ्यावं लागतील मॅनेजमेंटला. आणि SuryakumarYadavचा फॉर्म माहीत नाही किती प्रॅक्टिस करतोय किती नाही, बघूयात पुढच्या मॅचमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, भेटूयात.